नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 10 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी 1900, सरसंद्र आहे 2025, जास्तीत जास्त दर 2150 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 633 क्विंटल, कमीत कमी 5065, सरसंद्र आहे 5863, जास्तीत जास्त 6275 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 187 क्विंटल, कमीत कमी 5575, सरसंद्र 6163, जास्तीत जास्त 6901 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 111 क्विंटल, कमीत कमी 6851, सरसंद्र 7500, जास्तीत जास्त 7950 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 2 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक 1187 क्विंटल, कमीत कमी 4900, सरसंद्र 6000 रुपये, जास्तीत जास्त 7000 रुपये. तर मित्रांनो 7031 रुपये क्विंटल. करडई आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5000, सरसंद्र 5250, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 16 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 4800, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 25,538 क्विंटल, कमीत कमी 3817, सरसंद्र 4060, जास्तीत जास्त दर 4234 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.